पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी नवी दिल्लीतल्या यशोभूमी इथे आशियातल्या सर्वात मोठ्या दूरसंचार, माध्यमं आणि तंत्रज्ञान कार्यक्रम असलेल्या नवव्या इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करणार आहेत. दूरसंवाद विभाग आणि भारतीय सेल्युलर ऑपरेटर संघटनेनं संयुक्तपणे हा उपक्रम आयोजित केला आहे. परिवर्तन घडवण्यासाठी नवोन्मेष अशी या अकरा ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या उपक्रमाची संकल्पना आहे. या माध्यमातून डिजिटल परिवर्तन आणि सामाजिक प्रगतीसाठी नवोन्मेषाचा उपयोग करून घेण्याबद्दलची भारताची वचनबद्धता अधोरेखित होणार आहे. या उपक्रमाच्या निमित्तानं या क्षेत्राशी संबंधित जागतिक आघाडीची व्यक्तिमत्व, धोरणकर्ते, उद्योग क्षेत्रांमधले तज्ज्ञ आणि नवोन्मेषकार एकाच ठिकाणी येणार आहेत. या उपक्रमांतर्गत ऑप्टिकल कम्युनिकेशन, दूरसंवाद क्षेत्राशी संबंधित semiconductors, quantum communications, six G आणि फसवणुकीच्या धोक्याचे संकेत या प्रमुख संकल्पनांवर भर दिला जाणार आहे. या उपक्रमात एकशे पन्नासपेक्षा अधिक देशांमधल्या दीड लाखांपेक्षा जास्त प्रतिनिधी, सात हजारापेक्षा अधिक जागतिक प्रतिनिधी आणि चारशेपेक्षा जास्त कंपन्या सहभागी होण्याची शक्य अपेक्षा आहे. या उपक्रमांतर्गत शंभरपेक्षा जास्त सत्र आयोजित केली जाणार असून त्यामध्ये आठशेपेक्षा जास्त वक्ते सहभागी होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी.